नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहेत जळगाव जिल्ह्यातील उत्तर महाराष्ट्र म्हणून ओळखले जाणारे सातपुडा पर्वतात. सातपुडा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे श्री तिर्थक्षेत्र नाटेश्वर मंदिर लासूर या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपण या सुंदर असं जे मंदिर आहे या ठिकाणी बांधलेलं आहे ते मंदिर आपण पाहूया. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs YouTube व फेसबुक या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जातोय लासूर येथे असलेलं तीर्थक्षेत्र श्री नाटेश्वर महादेव मंदिर. चोपड्यापासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर असलेलं सुंदर असं तीर्थक्षेत्र नाटेश्वर मंदिर हे एक सुंदर असं मंदिर आहे, ते आपण पाहायला जातोय. तर मित्रांनो, श्रावण सोमवार विशेष निसर्गाच्या सानिध्यातील लासूरचे पुरातन श्री नाटेश्वर मंदिर निसर्गाची देण असलेल्या सातपुडा पायथ्याशी वसलेलं श्री नाटेश्वर महादेव मंदिर हे पुरातन मंदिर लासूर गावापासून 2 किलोमीटर अंतरावर असून ग्रामस्थांची तसेच परिसरातील भाविकांचे आराध्य दैवत आहे. तर मित्रांनो, चुंचाळे हे गावात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. चौगाव गाव तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तर फायनली मित्रांनो, आपण नाटेश्वर मंदिराच्या गेटजवळ येऊन पोहोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असं तीर्थक्षेत्र असलेलं नाटेश्वर मंदिर. कांतीलाल पाटील सर आणि मी. चला तर मग मित्रांनो, आता आत जाऊया.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे श्री तिर्थक्षेत्र नाटेश्वर मंदिर लासूर या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपण या सुंदर असं जे मंदिर आहे या ठिकाणी बांधलेलं आहे ते मंदिर आपण पाहूया. चला माझ्यासोबत. तर फायनली मित्रांनो, आपण श्री श्री तिर्थक्षेत्र नाटेश्वर मंदिर लासूर, निसर्गाच्या सानिध्यातील असलेलं सुंदर व पुरातन मंदिर येथे आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, लासूर गावापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असून ग्रामस्थांचे तसेच परिसरातील भाविकांचे आराध्य दैवत आहे. असं मानलं जातं की ते मानलेला नवस पूर्णत्वास येतोच असा ग्रामस्थांना आलेला अनुभव आहे. अतिप्राचीन मंदिरांपैकी नाटेश्वर शके 1146 मध्ये जीवपाल यांचा मुलगा गोपालचंद याने बांधले असा शिलालेख पुणे येथील वास्तुसंग्रहालयात असल्याचे सांगितले जाते. संपूर्णपणे दगडी कोरीव कामात साकारलेले नाटेश्वर देवस्थान मनाला रोमहर्षक आनंद दिल्याशिवाय राहत नाही. भारतीय संस्कृती तसेच उत्कृष्ट स्थापत्याचा नमुना म्हणून या मंदिराकडे पाहिले जाते. इतिहासाची पाने चाळणाऱ्यांना हे मंदिर 500 वर्षापूर्वीचे वाटत असले तरी मंदिराची दगडी मांडणी लक्षात घेता कमीत कमी 800 वर्ष पुरातन असावे असा अंदाज आहे. नाटेश्वर मंदिराचे सुमारे 40 वर्षापूर्वीचे कमानीदार प्रवेशद्वार असून आता कमान बनवण्यात आली आहे. मंदिराच्या आतील भागात 4 दगडी स्तंभ असून त्यापैकी दोघांवर दगडी वेलबुट्टीचे काम व 2 स्तंभांवर पोपटाच्या आकृत्या आहेत. मंदिराचा गाभारा खोलगट असून त्यात जुनी शिवपिंड आहे. मंदिराच्या बाहेरच्या भागात देखील प्राचीन नदी व जुनी शिवपिंड आहे. ते चिंतेश्वर महादेव म्हणून प्रचलित आहे. बाहेर एक दगडी बांधकामाची विहीर असून कितीही दुष्काळ आला तरी त्या विहिरीचे पाणी आटत नाही अशी आख्यायिका आहे. मंदिराच्या मागील बाजूस एक पुरातन पायविहीर असून तिला सासू सुनेची विहीर म्हणून संबोधले जाते.
श्री अगस्त्य ऋषी समाधी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
काही तुम्हाला चमत्कार तिन्ही म्हणजे ऋषी इथं राहायचे का वास्तवायला?
या ठिकाणी सुंदर असा सभा मंडपही बांधण्यात आलेला आहे. अनेक प्रकारचे विवाह सोहळे या ठिकाणी मोठ्या उत्साहाने पार पडत असतात, तुम्ही पाहू शकता. आता मागच्या दिशेला आपण जाऊ व जो तलाव आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. पाऊस कमी झाल्यामुळे तलावात पाण्याचं प्रमाण थोडं कमी होतं. तुम्ही पाहू शकता कांतीलाल सर जात असताना Manoj Patil ब्लॉग या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहेत जळगाव जिल्ह्यातील उत्तर महाराष्ट्र म्हणून ओळखले जाणारे सातपुडा पर्वतात. सातपुडा पर्वताच्या एकूण 7 रांगा आहेत. त्याच्यापैकी 2 मुख्य रांगा ह्या महाराष्ट्रामध्ये येतात, उर्वरित रांगा ह्या मध्य प्रदेशात येतात. त्याच्यात पहिलं पर्वत आणि दुसरा पर्वत या घाटमाथ्यातून सीमालगत शिरपूर तालुका, चोपडा तालुका, यावल तालुका, रावेर या आपल्या जळगाव जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये सातपुडा पर्वतातील निसर्गरम्य अशा ठिकाणी प्रत्येकाने येऊन भेट दिली पाहिजे.
बस चोपडा बस
सातपुडा पर्वत चोपडा बस, चोपडाला शिरपूर बस.
सुंदर असा निसर्ग, जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत जंगल तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि पावसाळ्यात असं वाटतंय सर, नक्की या ठिकाणी आवर्जून भेट दिली पाहिजे. तुम्हाला काही कुठं दूर जाण्याची गरज नाही.
तुम्हाला नॅचरल नैसर्गिक हवेमध्ये, शुद्ध हवेमध्ये 12 किलोमीटर.
चोपड्यापासून फक्त 12 किलोमीटरच्या अंतरावर नाटेश्वर मंदिर आता मी पाहिलेलं आहे आणि पाहू शकता सुंदर असं निसर्ग, म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा. आम्ही सुद्धा पहिल्यांदाच हे दृश्य पाहतोय. तुम्ही आलेत सर याच्या अगोदर?
याच्या अगोदर आम्ही वैजापूर घाटाकडे आलो होतो आणि सातपुडा पर्वत हा सागवान लाकूडासाठी पूर्वीपासून प्रसिद्ध होता आणि आताही आहे. टिकाऊ असं लाकूड सागवान हे या सातपुडा पर्वतातच मिळत होतं.
अजून पाऊस पाहत सर, मग मैरी आई घ्यायची, मग जर पाऊस जर चालतो मग
कट करता येईल ना वाचन बाई?
बोलत राहू ना काहीतरी. बोलत तुम्ही बस ना.
नाही, बस आता एवढं.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.